एक विवाहित महिला आणि एक पुरुष एका हॉटेलच्या रूममध्ये नको त्या अवस्थेत नको ते कृत्य करत होते. काही वेळातच तो दरवाजा वाजवण्यात आला. दरवाजा उघडण्या अगोदरच बाहेरच्या लोकांनी तो दरवाजा तोडला आणि आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर बघितलं की ती महिला नको त्या अवस्थेमध्ये आहे आणि तिच्यासोबत असणारा पुरुषसुद्धा नको त्या अवस्थेमध्ये आहे. त्या दोघांचेही फोटो काढण्यात आले आणि ते फोटो थेट पोलीस स्टेशनमध्ये दाखवण्यात आले. नेमके कोण होते ते दोघंजण आणि थेट त्या रूमचा दरवाजा का तोडण्यात आला होता असा प्रश्न अनेकांना पडला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुण्याची. पुण्यामधील पिंपरी चिंचवडचा जो भाग आहे त्या परिसरामध्ये वाकड पोलीस स्टेशन आहे आणि त्याच वाकड पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसची दुपारी तीनच्या सुमारास त्या परिसरामध्ये एक महिला ही तिचा नवरा कामाला गेलाय म्हणून ती त्या ठिकाणाहून निघालेली होती आणि एका लॉजच्या दिशेनं जात होती. आता ती महिला ज्या दिशेनं जात होती त्याच दिशेनं तिचा नवरासुद्धा त्या महिलेचा पाठलाग करत होता आणि पाठलाग करत करत लपून लपून ती कुठं जातीये काय जातीये हे सगळं पाहत होता. पण ती महिला याच परिसरामधले एका लॉजिंगमध्ये गेली. तिथं तिला एक पुरुष भेटला आणि त्याच्यासोबत ती एका रूममध्ये सुद्धा गेली. रूममध्ये गेल्यानंतर दोघांनीही एकमेकांना बोलायला सुरुवात केली. रूमचा दरवाजा लावून घेतला आणि आतमध्ये एकमेकांचे कपडे काढून सगळं काही करायला सुरुवात केली. जो बाहेरून व्यक्ती बघत होता तो त्याच्या काही साथीदारांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन आला होता, कारण की त्याला त्याच्या बायकोला तिच्या प्रियकरासोबत रंगेहात पकडायचं होतं. आणि काही वेळाने त्या दोघांचे संपूर्ण कृत्य सुरू झालं आणि यांनी दार वाजवायला सुरुवात केली आणि दार न उघडल्यामुळं थेट त्या रूमचा दरवाजा त्याच्या दोन साथीदारांच्या मित्रासह रूमचा दरवाजा तोडला आणि आतमध्ये प्रवेश केला. आता आतमध्ये त्या जो नवरा होता त्याची बायको दुसऱ्याच प्रियकरासोबत होती आणि त्या ठिकाणी तोंड काळं करत होती. आता स्वतःच्या नवऱ्यानं डोळ्यानं त्याला पाहिलं होतं, त्यानं तिचे त्याच अवस्थेमध्ये फोटो काढले आणि ते ते फोटो घेऊन थेट जवळच्या वाकड पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याच्याच बायकोविरोधात गुन्हा दाखल केला आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला आहे. आता पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आहे आणि यामध्ये अधिक तपास त्या ठिकाणचे पोलीस करतच आहेत. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, कशा पद्धतीनं नवरा कामाला गेला की त्याची बायको असं इकडं लॉजवर जायची, आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. हे प्रमाण आता इतर राज्यापेक्षा आपल्या राज्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.